सर, आता रमजानमध्ये आमचे मोठे उपास येत आहेत. सव्वीस आणि सत्तावीस एक मोठी रात्र बोलत जाते आणि ईद पण जवळ आलेली आहे. आजकाल जे वातावरण चाललेलं आहे त्यामुळे म्हणजे एक अवेअरनेससाठी आपल्याकडून माहिती पाहिजे होती का आपण कशा प्रकारे बंदोबस्त ठेवलेला आहे आणि काय काय लोकांना आवाहन केलेलं आहे.
पवित्र रमजान महिन्याचा जो बंदोबस्ताच्या अनुषंगाने ठाण्याचे पोलीस आयुक्त माननीय आशुतोष डुंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली D C P sir, A C P sir आम्ही सर्व बंदोबस्ताच्या अनुषंगाने रोज मीटिंग्स घेत असतो, एक दुसऱ्याच्या संपर्कात असतो आणि सी पी सरांच्या सूचनांनुसार त्याची पूर्तता केली जाते. या पवित्र रमजान महिन्यामध्ये आपल्या मुंब्र्याच्या सर्व नागरिकांनी आत्तापर्यंत फार चांगलं सहकार्य केलेलं आहे. ज्या शासनाचे जे नियमावली वगैरे आहे त्याचे कुठे उल्लंघन होत नाही आहे. तसेच जे स्वयंसेवक पण आहेत ते स्वतः रस्त्यावर उतरून आमच्या खांद्याला खांदा लावून महिला पुरुष मदत करत असतात. आम्ही माननीय पोलीस आयुक्त सर आशुतोषजी डुंबरे सर यांच्या सूचनेनुसार सर्व मस्जिदींच्या मौलानांशी संपर्क संपर्कात आहोत. जे काही पूर्ण राज्यामध्ये जातीवादाचं जे वातावरण एखाद्या छोट्याशा घटनेमुळे घडलेलं आहे, ती घटना घडलेली पण नव्हती, तिचं अफवेवर अफवा पसरवून चुकीच्या पद्धतीने समाजामध्ये युवकांनाची डोके भडकवून ती घटना घडवलेली आहे. तर तशी काही घडायला नको आपल्या इथे. सोशल मीडियाचा वापर योग्य प्रकारे झाला पाहिजे. जे कोणचे सोशल मीडियावर मेसेज येतात चुकीचे, प्रक्षोभक, जातीय तेढ निर्माण करणारे, ते कोणी पसरवू नये, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात येणार आहे असा आम्ही इशारा सर्वांना दिलेला आहे. आणि सर्व मौलाना साहेब जे आहेत त्यांनी शुक्रवारच्या नमाजमध्ये तकरीरमध्ये युवकांना आणि नागरिकांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. जातीय सलोखा आणि आपल्या जे शहराची शांतता राखण्यासाठी आव्हान करण्यात आलेलं आहे. आणि मी एक वर्षापासून येथे सर्व सण बंदोबस्त केलेले आहेत, मोठमोठे बंदोबस्त केलेले आहेत. मला विश्वास आहे भारतात कुठे काही जरी झालं तरी आपले मुंब्र्यातले नागरिक फार संयमाने राहतील आणि कुठे गालबोट लावू देणार नाही आणि शांतता धोक्यात आणणार नाही असा मला विश्वास आहे.
सर, हजरत मोईन आले होते आणि तुमची काही त्यांची भेट झाली होती असं प माहीत पडलं मला.
अ, मुंब्रा शहराच्याच नाही तर पूर्ण देशाच्या शांततेसाठी हे लोक नेतृत्व करत असतात आणि मोईन मिया हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे. आम्ही त्यांची परवानगी घेऊन त्यांची भेट घेतली आणि मोईन मिया इथं आल्यानंतर आम्ही पोलीस अधिकारी स्वतःहून त्यांची भेट घेत असतो आणि त्यांच्याशी गावाच्या शांततेसाठी अजून काय चांगलं करता येईल यासाठी चर्चा करत असतो. ते आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि आमच्या दोघांच्या चर्चेतनं जे काही निष्पन्न होतं, जे काही ठरवायचं असतं गावाच्या शांततेसाठी, तर तो मेसेज मोईन मियांच्या हजरत मोईन मियांच्या थ्रू सर्व शहराला आणि मौलानांना जातो. कारण पोलीस अधिकाऱ्यांनी एक वेळेस एक गोष्ट सांगणे किंवा हजार वेळेस एक वेळ गोष्ट सांगणे जनतेला, त्यापेक्षा एखाद्या मौलानांनी सांगणे याच्यात फार फरक आहे. ते फार सोप्या पद्धतीने नागरिकांना समजावून सांगतात. त्यामुळे आम्ही मौलानांच्या आणि हजरत जे मोईन मिया आहेत त्यांच्या कायम संपर्कात असतो.
सर, एक कंप्लेंट आहे का जे एम एम वेली रस्ता आहे त्याच्या तिथे जे आहे तिथून शिमला पार्क वगैरे त्या साईडला बाईक रायडर्स लोक खूप हैराण करत आहेत. त्यावर आपण ते बाईक रायडर्सना कसे आवाहन करणार?
मला जेव्हा जेव्हा कंप्लेंट येते तेव्हा ट्रॅफिकचे पोलीस निरीक्षक चौधरी साहेब आणि आमच्या टीम जॉईंट ऑपरेशन राबवत असतो आणि जे रायडर्स असतात, जे स्टंट करत असतात, त्यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करत असतो. आणि त्यांना मी इशारा देऊ इच्छितो, सर्वसामान्य नागरिकांना जर याच्याने त्रास होणार असेल तर त्याचे परिणाम जे त्रास देणार आहे त्यांना भोगावे लागेल. आम्ही कठोरात कठोर कारवाई करणार आहोत, कोणालाही सोडणार नाही त्यामध्ये.